एक नंबर क्वालिटीची गोरी आहे ती उमरगा यात्रामध्ये बघून घ्या. तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही यांचा आपण नंबर पण घेऊया. या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही गोडी गोरी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गोरी आहे.
या मोर घ्या.
मित्रांनो आम्ही आज आलेलो आहोत उमरगा यात्रामध्ये, बघून घ्या. एक नंबर यात्रा भरलेली आहे. इथं एक नंबर क्वालिटीची खोंड आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. ही जोड आहे. हे तुमचं नाव काय?
सुधाकर परसे.
सुधाकर परसे व्यापारी. हे मोठे व्यापारी आहेत. ह्यांच्या फक्त ह्यांच्यापाशी फक्त गोरे मिळतात. आदत आदत वासरे, चार दात वासरं. ह्यांची दावण आहे इकडे एक आणि ह्या साईडला एक ह्यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या.
दोन धावणे आपल्या जायच्या.
ह्यांची दोन दावण आहे तिकडं यात्रामध्ये, बघून घ्या. ह्यांची आपण किमती वगैरे जाणून घेऊया आणि कामाची गॅरंटी बिरंटी वगैरे घेऊया. बघू बघूया. ही किती दात आहेत दाताला?
दात नाही लावायला.
आता जायचो.
आदत आहेत नाही वासरं. फिरवा ह्यांना जर पळवा, फिरवून दाखवू पायाला बियाला बघूया कसली आहे ती.
बघाय.
तर बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला ही जोड फिरवून दाखवाल तो. कामाला चालू आहेत ना? नाही
हा, चालत चालत तकडे लहान यायचे.
सगळ्याला हाणलेले आहेत,
हम्म.
कुळवाला बिळवाला हाणले आहेत.
लहान.
हम्म.
खिलार कालावधीची निवड जजिंग कमिटीतर्फे होणार आहे. तरी आपले
काय सांगायला या जोडीची किंमत?
जोडीची एक चाळीस.
एक चाळीस. मालकाने ह्या जोडीची किंमत एक चाळीस सांगितलेली आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
होईल.
हा.
दाताला आदत आहेत, कामाची गॅरंटी.
आदत. हा.
आपलं गाव कास्ती, तालुका जिल्हा धाराशिव, तालुका जिल्हा धाराशिव.
कास्ती. लोहा. हा.
तर मित्रांनो बघू यांची किंमत यांनी एक लाख चाळीस हजार सांगितलेली आहे आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार आहे मित्रांनो. तर आपण आता दुसऱ्या खोंडाची किंमत विचारून घेऊया मित्रांनो. तर चला, तर ह्या जोडीच काय सांगाल?
त्याची एकवीस.
एक वीस. आदत आहेत नाही?
दोन दोन आहे.
दोन दोन दोन्ही पण कामाला चालू आहेत, मारत नाहीत ना?
दोन्ही चालेल. नाही नाही नाही.
गरीब.
हां, कोणत्याही कामात चालू जपून देऊ.
कोणत्या कामाला चालू आहेत? कोणत्या बी. ठीक आहे ठीक आहे,
हे पण घ्या बाई.
ठीक आहे. हे आदत आहे का?
दोन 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 आहेत बाई.
दोन दोन दात आहेत का? ह्याचा जोडी हे आहे ना?
हो, ये.
ह्या जोडीच काय सांगाल किंमत?
या दोन्हीचं या दोन्हीचं एक साठ सांगतो बाई.
हा, ह्या दोन्हीची एक साठ.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, बस करू ना कमी जास्त.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो, बघून घ्या. ह्यांच्यापाशी कमीत कमी दहा पंधरा जोड्या आहेत ती, बघून घ्या. ह्या जोडीची एक लाख साठ हजार सांगितलेली आहे आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर ह्या जोडीची काय सांगायला किंमत? एक वीस. तर मालकाने ह्या जोडीची एक वीस किंमत सांगितलेली आहे. हे पण आदत आहेत का?
दोन दोन दात आहे ते.
दोन दोन दात आहेत का? हे दो दोन्ही पण दोन दोन.
हां.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी.
बटलं बसलं उठलं तुमची गॅरंटी.
हो हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार.
हां. हो.
ह्या जोडीत काय सांगायला?
हे दोन दोन दादा बाय.
दोन दोन दात.
ह्याची एक पंचवीस.
हे ह्यांची एक पंचवीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, दोन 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 दात.
दाताला कसे आहेत हे? दोन दोन दात. मला तुमचा नंबर सांगा ना.
घ्या पंच्याण्णव सत्तावीस पंच्याण्णव सतरा साठ.
पंच्याण्णव सत्तावीस पंच्याण्णव सतरा साठ.
हां,
हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही बैलजोड्या खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. तर अजून एक जोडा इकडं बघूया. तर आपण ह्या जोडीची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. तर आपण पलीकडे विचारू विचारून घेऊया. हे पण ह्यांचीच दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. ह्यांची फार मोठी दावण आहे, ह्यांचा व्यापार मोठा आहे, बघून घ्या. दादा ह्या जोडीची काय किंमत सांगायला? हा नव्वद जोडीची.
नव्वद जोडीचे.
दाताला कशी आहे ते?
आदत आहे ते.
आता दोन्ही पण चालू आहेत ना कामाला?
हा, चालू आहे. छकड्या छकड्या चालू आहे.
छकड्याला वगैरे चालू आहेत. ह्यांची किंमत किती सांगायला?
नव्वद.
नव्वद. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
तर मालकाने ह्यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला आदत आहे.
हा,
आदत आहे दादाला.
तर इथं गिराईक आलेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. यात्रामध्ये यांनी चौकशी करायला ती दाताला बघून घ्या. ही आदत आहे,
हो का हो अण्णा, आदत आहे.
बघा ही आदत आहे. मारत नाही ना दादा?
नाही ना नाही मार, सगळ्या चालू आहे.
छकड्याला चालू आहे. ह्याची दाताला का?
हे दात दाखव.
हा, हे पण आदत आहे का?
हो आदत,
बघा मित्रांनो, हे पण आदत आहे.
हो आदत आहे बच्चा.
बच्चा आहे अजून. हे
ही दोन दात आहे.
हे दोन दात आहे.
हे दोन दात आहे. ह्याची किंमत काय सांगाल?
हे चाळीस आहे.
चाळीस हजार एकट्याची.
हम्म. हम्म.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, होईल.
ही जोड आहे का?
नाही, ही सिंगल आहे.
नाही, हे सिंगल आहे.
ही सिंगल. ह्या सिंगलची काय सांगाल?
त्याची चाळीस.
ह्याची ह्याची पण चाळीस.
ह्याची पण चाळीस सांगता.
हा हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. ठीक. ह्याची काय सांगाल?
त्याची एक दहा सांगायला. दोन्ही जोड आहे.
ह्याची ही जोड आहे का?
हा, दोन्ही. हा, दोन्ही आदत आहे ती.
तर बघा मित्रांनो, ही जोड आहे, दोन्ही आदत आहे ती. कामाला चालू आहेत ना छकड्याला वगैरे?
हा, चालू आहे. हा, छकड्या चालू आहे.
हे दोन दात आहे का?
हे दोन दात आहे.
एकटा आहे.
हे दोन दात आहे.
हा, चाललेला आहे बे.
चाललेला आहे कामाला. कामाची गॅरंटी यांच्यापाशी, बघून घ्या.
ही छकड्या चालली.
ह्यांचा आपण मोबाईल नंबर पण घेतलेला आहे. ही पण छकड्याला चाललेली आहे ती. तुम्हाला ह्याच्यातली एक पण जोड पास पडली तर तुम्ही यांना नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्या नंबरवर संपर्क करून ही खरेदी करू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, आम्ही उमरगा यात्रामध्ये आलेलो आहोत. ब्रदेव यात यात्रामध्ये बघूया. हे खोंड आहे त्यांचे, हे मालक आहेत. यांची नंबर एकची खोंड जोड आहे, मग बघून घ्या. दाताला कशी आहे ही जोड? आदत आहेत दोन्ही पण. तर बघूया मित्रांनो, दाताला दोन्ही पण आदत आहेत, मारत नाहीत ना, गरीब आहेत. तर हे आता जोड आपण सोडून फिरवून बघूया आणि ह्यांच्याकडून आपण किंमत वगैरे जाणून घेऊया, ह्यांचा नंबर पण घेऊया, गाव वन गाव वगैरे जिल्हा तालुका विचारून घेऊया. तर बघा मित्रांनो, एक नंबर जोड आहे, दाताला आदत आहे. तुम्हाला फिरवून दाखवतो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
ए तमड्या बारा ए आम्ही पाठव तांबड्या इकडे बा.
आदत गोरी आहे ती मित्रांनो, बघून घ्या. सर्व
ए बारा इले इकडे आता घरण्या का रे.
दात दाखवा ना यांचे. तर बघा मित्रांनो, हे दात पण दाखवाल ती तुम्हाला, बघून घ्या.
आता थी.
आदत आहेत हो का मित्रांनो, बघून घ्या, आदत आहे त्याची. एक नंबर क्वालिटीचे आहेत. बघितलं ना? ठीक आहे.
इकडे बघू.
एक नंबर क्वालिटी. नंबर सांगा.
नव्वद अकरा सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर दहा.
नव्वद अकरा सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर दहा हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. गाव आपलं आलूर, तालुका तालुका उमरगा, जिल्हा जिल्हा धाराशिव.
आलूर, उमरगा, धाराशिव.
त्यांचा जिल्हा धाराशिव आहे मित्रांनो, बघून घ्या. तालुका उमरगा. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघून घ्या. आपण तुम्हाला नंबर पण दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता.
तांबड्या.
ही दुसरी जोड दादा जोडला जोड लावून दाखवाल ती आपल्याला, बघून घ्या. यांची आपण किंमत जाणून घेऊया. एक नंबर क्वालिटीची ही पण जोड आहे मित्रांनो. दाताला दोन दोन दात आहे, बघून घ्या.
हे हिंदा का काढी.
तर ह्यांना आपण फिरवून बघून घेऊया, बघून घ्या. ही जोड चांगली आहे, दोन दोन दात आहे दाताला.
दाताला दोन दोन आहेत नाही?
हा, दोन दात, हा चार दात.
ही चार दात, ही दोन दात.
चार दात, दोन दात.
कामाला चालू आहेत कोणत्या बी कामाला, कुळवाला, बैलगाडीला, छकड्याला.
कामाला चालू आहेत. कोणत्याही कामाला. हो, सगळ्याला.
ह्यांची किंमत काय सांगायला?
दोन लाख.
दोन लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर एकोणसाठ बारा बावीस नव्याण्णव.
पंच्याहत्तर एकोणसाठ बारा बावीस नव्याण्णव. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खोंडजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. आपलं गाव आलूर, तालुका उमरगा, जिल्हा जिल्हा धाराशिव.
आलूर, उमरगा, धाराशिव.
तर ह्यांनी नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खोंड खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत, दाताला दोन दोन आहेत, बघून घ्या. आपल्याला पास पडले तर तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार.